मध्ये आपण इयत्ता दहावीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक तेरा कर्ते सुधारक कर्वे या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. स्वाध्यायातील प्रत्येक कृतींची उत्तरे मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये स्पष्टीकरणासह देणार आहे. पहा, स्वाध्यायातील पहिली कृती आहे खालील आकृत्या पूर्ण करा आणि त्याच्यामध्ये अ आकृती आहे महर्षी कर्वे यांना अपेक्षित असलेले स्वातंत्र्य प्रकार, अर्थातच राष्ट्रीय स्वातंत्र्य व संपूर्ण स्वातंत्र्य हे दोन स्वातंत्र्याचे प्रकार महर्षी कर्वे यांना अपेक्षित होते. यातील आकृती आहे महर्षी कर्वे स्त्री स्वातंत्र्याबद्दलचे विचार, म्हणजे महर्षी कर्वे यांनी स्त्री स्वातंत्र्याबद्दल या प्रकारचे विचार मांडले आहेत. पहिला, स्त्रियांना गुलामीतून मुक्त करायचे असेल तर देशाला संपूर्ण स्वातंत्र्य मिळायला हवे. आपण गुलाम आहोत याचे भान स्त्रीला आले पाहिजे. यासाठी स्त्रीने शिक्षण घेतलेच पाहिजे. शांत सोशिकपणे सहिष्णु वृत्तीने स्त्री शिक्षणाचे कार्य केले पाहिजे. आता प्रश्न एक मधली ई आकृती आहे महर्षी कर्वे यांची प्रेरणास्थाने, अर्थात पंडिता रमाबाई यांचे जीवनचरित्र व ईश्वरचंद्र विद्यासागर यांचे जीवनकार्य ही महर्षी कर्वे यांची प्रेरणास्थाने होत. ई आकृती आहे महर्षी कर्वे यांचे स्त्रियांबाबतची स्वप्ने. स्त्री स्वाभिमानी बनली पाहिजे, उच्च विद्याविभूषित होऊन पुरुषांशी स्पर्धा केली पाहिजे, स्त्रीला पुरुषांइतके स्वातंत्र्य मिळाले पाहिजे, स्त्री शिकली पाहिजे, ही महर्षी कर्वे यांची स्त्रियांबाबतची स्वप्ने होती. आता दुसरी कृती आहे महर्षी कर्वे यांच्या कार्यकुशलतेचा ओघ तक्ता तयार करा. पहा, सुरुवातीचे आपल्याला इथं कार्यकुशलतेचा गुण दिलेला आहे. कार्यात नेमकेपणा होता, ते बोलत नसत, विचार करीत असत, विचार पक्का झाला की तो विचार आचरणात आणत आणि लोकांना त्यांच्या कृतीतून त्यांचा विचार समजत असे. अशा पद्धतीने हा महर्षी कर्वे यांच्या कार्यकुशलतेचा ओघतक्ता पाठाच्या आधारे आपण तयार केला आहे. आता तिसरी कृती आहे हे केव्हा घडेल ते लिहा. त्याच्यामध्ये अ आहे कर्त्या सुधारकाने सुरू केलेले कार्य पूर्णत्वास जाईल जेव्हा पुरुषांचेही शिक्षण होईल. आ आहे स्त्री पुरुषांशी स्पर्धा करू शकेल जेव्हा ती उच्च विद्याविभूषित होईल. आता चौथी कृती आहे चौकटी पूर्ण करा. त्याच्यामध्ये अ आहे लेखकांच्या मते दुसऱ्याच्या दुःखात दुःखी व सुखात सुखी होणारा अर्थात स्थितप्रज्ञ. आ आहे कर्वे यांना लोकमानसाने दिलेली पदवी अर्थातच महर्षी. आपल्याला पाचवी कृती आहे पाठाच्या आधारे वाक्यांचा उर्वरित भाग लिहून वाक्य पूर्ण करा. अ स्त्रीने स्वातंत्र्य कमवावे असे वाटणे म्हणजे खडकावर डोके आपटण्यासारखे आहे. आ समाजाविरुद्ध विद्रोह केला तर विद्रोह करणाऱ्याला समाज गिळून टाकायला येईल.
ई, लोकांनी कर्वे यांची ससेहोलपट चालवली तरी कर्व्यांनी त्यांना शिव्याशाप दिले नाहीत किंवा आपल्या कार्यापासून कर्वे विचलित झाले नाहीत. सहा, कार्य या शब्दासाठी पाठात आलेली विशेषणे शोधा. अर्थात मोठे, अतोनात, कठीण, ऐतिहासिक, जटिल, अटीतटीचे, महाकठीण, अलौकिक, महान इत्यादी विशेषणे कार्य या शब्दासाठी पाठामध्ये आलेली आहेत. सातवा प्रश्न आहे, खालील वाक्यांतील वाक्प्रचार शोधा. त्याच्यामध्ये अ आहे, शिक्षकांनी सांगितलेली हृदय आठवण आमच्या मनात घर करून राहिली. अर्थातच मनात घर करून राहणे हा वाक्प्रचार या वाक्यामध्ये आला आहे. आ आहे, वक्त्याचे विचार अनेकांच्या पचनी पडले नाहीत, म्हणजेच पचनी न पडणे हा वाक्प्रचार या वाक्यात आला आहे. आठवी कृती आहे, खालील वाक्यांतील उभयान्वयी अव्यये शोधून लिहा. अ, त्याने लाडू व करंज्या खाल्ल्या. पहा इथे उभयान्वयी अव्यय म्हणजे दोन वाक्य जोडण्याचं काम व या अव्ययानं केलेलं आहे आणि ते उभयान्वयी अव्यय आहे. आ आहे, पाऊस आला आणि गारा पडल्या. अर्थातच इथे आणि हे उभयान्वयी अव्यय आलेलं आहे. ई आहे, तो येणार कारण त्याला पैशांची गरज आहे. इथे कारण हे उभयान्वयी अव्यय आहे. ई वाक्य आहे, आजी म्हणाली की मी उद्या गावी जाणार आहे, गावाला जाणार आहे. इथे की हे उभयान्वयी अव्यय आहे. आता नववं इथं कृती दिलेली आहे, नववी, केवळ प्रयोगी अव्ययांचा वापर करून वाक्य पुन्हा लिहा. आता पहा इथे टिंबटिंब काय सुंदर देखावा आहे हा. अर्थातच इथे पहा ओहो काय सुंदर देखावा आहे हा. इथे ओहो या केवल प्रयोगी अव्ययाचा उपयोग करावा लागेल. पुढे पहा टिंबटिंब असा प्रसंग वैऱ्यावर देखील येऊ नये. अरे रे, असा प्रसंग वैऱ्यावर देखील येऊ नये. टिंबटिंब तुझी कल्पनाच मुळी मला पसंत नाही. इथे आपल्याला केवळ प्रयोगी अव्यय उप-, उपयोगात आणावा लागेल. नकारदर्शक छे, छे तुझी कल्पनाच मुली मुळी मला पसंत नाही. टिंबटिंब आज तू खूप चांगला खेळलास. वाह वा, आज तू खूप चांगला खेळलास. अशा पद्धतीनं या केवळ प्रयोगी अव्ययांचा आपण उपयोग या वाक्यांमध्ये केलेला आहे. आता आपल्याला प्रश्न दहावा जो आहे कर्ते सुधारक कर्वे या पाठावरचा, तो म्हणजे स्वमत कृती. आणि याच्यामध्ये अकृती आहे, स्त्रियांनी शिकणे अत्यंत गरजेचे आहे. या विधानामागील अण्णांचा दृष्टिकोन स्पष्ट करा. आता या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आपण या प्रकारे लिहू शकतो. लेखक डॉक्टर शिरीष देशपांडे यांनी कर्ते सुधारक कर्वे या पाठात महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा स्त्री शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन व यासाठी त्यांनी केलेले कार्य सांगितले आहे. महर्षी कर्वे यांच्या मते स्त्री व पुरुष दोघेही या समाजाचे महत्त्वाचे घटक आहेत. जवळपास अर्धा भाग स्त्रियांचा असतो. पुरुष प्रधान संस्कृतीमुळे स्त्रियांना नेहमीच दुय्यम स्थान मिळत गेले.
त्यांना कमी लेखले गेले. त्यामुळे सर्वच क्षेत्रात स्त्रियांना स्त्रिया मागे राहिल्या. त्यांना कोणतेच स्वातंत्र्य दिले नाही. यामुळे समाजाचे फार मोठे नुकसान झाले आहे. फक्त पुरुषांना शिक्षणाचा अधिकार दिल्यामुळे समाजाचा अर्धा भाग अशिक्षितच राहिला. समाजाची एक बाजू उपयोगातच आणली गेली नाही. स्त्रिया अशिक्षित राहिल्यामुळे त्यांच्या बुद्धीचा उपयोग समाजाला झाला नाही. त्यामुळे समाजाची ज्या वेगाने प्रगती झाली असती ती होऊ शकली नाही. शिक्षणाच्या बाबतीत तर कुटुंबातील एक पुरुष शिकला तर फक्त त्याचाच विकास होतो, मात्र एक स्त्री शिकली तर अख्खे कुटुंब शिकते. त्यामुळे कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा विकास होतो हे आपण ओळखले नाही. त्यामुळे आपल्या देशाची प्रगती झाली नाही. यासाठी त्यांनी जपानच्या धर्तीवर इसवी सन एकोणीसशे सोळा साली भारतातील पहिले महिला विद्यापीठ स्थापन केले. स्त्रियांना शिक्षण मिळावे यासाठी त्यांनी आपले आयुष्य समर्पित केले. अशा पद्धतीनं आपण या कृतीचं उत्तर आपल्या भाषेमध्ये लिहायचं आहे. आकृती स्वमताची दिलेली आहे. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण हे वचन महर्षी कर्वे यांच्या जीवनाला कसे लागू पडते ते स्पष्ट करा. आपण याचं उत्तर छोटीशी प्रस्तावना दोन ओळींची आणि मुख्य उत्तर आणि समारोप अशा विभागामध्ये हे उत्तर लिहायचं आहे. पहा, लेखक डॉक्टर शिरीष देशपांडे यांनी कर्ते सुधारक कर्वे या पाठात महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला आहे. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण हे सुप्रसिद्ध वचन संत तुकाराम महाराजांचे आहे. या ओळी महर्षी कर्वे यांना तंतोतंत लागू पडतात. महर्षी कर्वे यांनी समाज सुधारणेसाठी शिक्षणाची गरज ओळखली. पुरुषांना शिक्षणाचा अधिकार आहे तसा तो स्त्रियांनाही असायला हवा असे त्यांचे मत होते. यासाठी त्यांनी समाजाचा प्रचंड रोष पत्करून स्त्री शिक्षणाचा आग्रह धरला. हे काम करीत असताना समाजाने त्यांची अवहेलना केली. ज्या समाजाच्या परिवर्तनासाठी ते झटत होते त्या समाजाने त्यांना पाठिंबा देण्याऐवजी त्यांना प्रचंड विरोध केला. त्यांना धक्काबुक्की केली. अंगावरचे कपडे फाडले. हे रोज घडत होते. फाटलेले कपडे रोज शिवण्याचे काम त्यांना करावे लागे. स्त्री शिक्षणासाठी देणग्या गोळा केल्या तर भ्रष्टाचाराचा सतत धाक दाखवला जाई. त्यांच्या या कामामुळे त्यांच्या कुटुंबियांनाही त्रास सहन करावा लागे. त्यांच्या कुटुंबावर बहिष्कारही टाकण्यात आला होता. ज्यांच्यासाठी हे काम करायचे तेच लोक विरोधात होते. एवढा त्रास, यातना, दुःख, अपमान सहन करूनही अण्णा स्थितप्रज्ञ राहिले. आपल्या ध्येयापासून ते थोडेही विचलित झाले नाहीत. थोर लोकांचा मोठेपणा आपल्याला दिसतो, परंतु त्यांनी सहन केलेल्या यातना आपल्याला दिसत नाहीत. आज जरी समाज अण्णांच्या कार्याचे पोवाडे गात असला तरी याच समाजाने त्यांना दिलेल्या वेदना खूप मोठ्या होत्या. हे सर्व सहन केल्याशिवाय अण्णांना मोठेपणा मिळालेला नाही. या अर्थाने संत तुकारामांच्या वचनाची प्रचिती आपल्याला येते. आपल्याला तिसरी कृती इथं दिलेली आहे. ई कर्ते सुधारक कर्वे या पाठातून महर्षी कर्वे यांचे तुम्हाला जाणवलेले वेगळेपण तुमच्या शब्दांत सांगा. पहा, महर् महाराष्ट्राला समाजसुधारकांची थोर परंपरा लाभली आहे. या परंपरेतील थोर समाजसुधारक म्हणजे महर्षी धोंडो केशव कर्वे होय. कर्ते सुधारक कर्वे या पाठातून त्यांच्या अलौकिक व्यक्तिमत्वाची ओळख होते. अण्णांचा स्वभाव सेवाभावी आहे. स्वतःच्या सुखाचा विचार न करता त्यांनी समाज सेवेसाठी वाहून घेतले. निस्वार्थी व निरपेक्ष वृत्तीने त्यांनी आपले कार्य केले. हे सर्व करीत असताना कोणताही अहंकार त्यांच्यामध्ये निर्माण झाला नाही. आपल्या कामावर त्यांची प्रचंड निष्ठा होती. आत्मविश्वासाने ते पुढे जात राहिले. समाजाचा प्रचंड राग त्यांच्यावर होता. स्त्री शिक्षण हा विचार समाजाला रुचणारा नव्हता. तरीही प्रवाहाच्या विरोधात जाऊन त्यांनी आपलं काम सुरूच ठेवलं. समाजाने त्यांचा अपमान केला, धक्काबुक्की केली, कपडे फाडले, तरीही अण्णा आढळ राहिले. त्यांना याची जाणीव होती की हे काम करताना त्यांच्या जीवावरही बेतू शकते, तरीही ते विचलित झाले नाहीत. दुःख, वेदना, अपमान यांना घाबरले नाहीत. अतिशय शांतपणे येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला ते सामोरे गेले. त्यांचा स्थितप्रज्ञ स्वभाव यासाठी कामी आला. ते बोलघेवडे सुधारक नव्हते, ते कर्ते सुधारक होते. त्यांच्यातील हा वेगळेपणा मला भावतो. त्यांचे स्त्री शिक्षणाचे कार्य भावी पिढ्यांनाही आदर्शवत असेच आहे. विद्यार्थी मित्र हो, आपण कर्ते सुधारक कर्वे या पाठाचा स्वाध्याय पूर्ण केला आहे.